पार्वती पते हर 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 महादेव की जय. घरी परमार्थ होत नाही, वनात जावं लागतं महाराज, एकांत ठिकाणी. आणि ही महिमा अशा प्रकारची असणारी सांगण्यासाठी भगवान शंकराने निर्जन अशा अरण्यामध्ये अशा प्रकारचं घेऊन गेलेले की ज्या ठिकाणी वटवृक्षाचा अशा प्रकारचा असणारा भयंकर मोठा वटवृक्ष आहे आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचा असणारा पार्वतीला भगवान शंकराने घेऊन गेले. आपण इथे यायला कसं होईल बरं? हा, अर्ध ध्यान तिकडं, अर्ध ध्यान इकडं. आता बाबा मला भेटले बाबा, ते म्हणजे महाराज उशीर व्हायलाय, मग आपण पावणे सातलाच आपण कथा चालू करू. माझं काय, पावणे सातला तर आलोय, तुम्ही आलं पाहिजे ना. <laughs> तुम्हाला बंधन नाही का? तुम्हाला शेत बाडी सगळे बारदाना बैल सर्व सर्व असताना असणार उरकत नाही एवढ्या वेळामध्ये. आणि नऊ नऊ पर्यंत वाघ फिरतात म्हणे. आणि मग घरी जायला भयंकर भीती आहे आणि म्हणून नऊ पर्यंत हे गुह्य ज्ञान तुम्हाला ऐकायचं असेल तर तुम्हाला सात सात दिवस, दहा दहा दिवस, असं चार चार तास बसावं लागेल.
मच्छिंद्राने.
गोरक्ष भक्ताने बोध गोरक्षास केला. मच्छिंद्राने बोध गोरक्षास केला.
गोरक्षा वळाना.